मूर्तिजापूर शहरातील स्टेशन परिसरात एका वाईन बारजवळ काही युवकांना चोर समजून वादविवाद न करता बेदम मारहाण करणाऱ्यांवर शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आहे. या प्रकरणी वडरपुरा भागातील 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस प्रशासनाने स्पष्ट इशारा दिला आहे की कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांना खडतर शिक्षा होईल. शहरातील वातावरण सध्या तणावपूर्ण बनले आहे, कारण अफवांमुळे नागरिकात अशांतता निर्माण झाली आहे. काही लोक रात्री शस्त्र घेऊन गस्त घालत आहे आणि बाहेरगावी आलेल्या लोकांना चोर समजून ताब्यात घेत आहे. यावर पोलीस कारवाई करत असताना अनेक वेळा हे लोक चोर नसल्याचे सिद्ध झाले आहे. या अफवांमुळे समोर आलेल्या निखिल पवार, मनीष भोसले, आझाद चव्हाण आणि दीपक भोसले यांच्यावर चोर समजून पवन गुंजाळ, श्रेयस चव्हाण, किशोर डेडुले आणि तनय शितोळे यांनी अनावश्यकपणे हल्ला केला. या घटनेवर पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला असून इथून पुढे कायदा हातात घेणाऱ्यांना तातडीने कठोर कारवाईला समोर जावे लागेल, असा ठाम इशारा दिला आहे. शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांनी व्यक्त केले की चोर असल्याचा संशय आल्यास तात्काळ पोलिसांकडे माहिती द्या, परंतु कोणालाही स्वतःच्या हातात कायदा घेण्याचा अधिकार नाही. जोपर्यंत पोलिसांची शहानिशा नाही तोपर्यंत कोणतीही हिंसा सहन केली जाणार नाही. पोलीस प्रशासनाची कारवाई आता अधिक कडक होईल आणि दोषींना शिक्षा देण्यात येईल हे स्पष्ट होत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
आपल्यामार्फत मी आपल्या शहरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागच्या काही दिवसापासून शहरामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक एरियामध्ये लोक गस्त घालत आहेत, परंतु याबाबत दुसऱ्या अशा काही घटना घडत आहेत की त्या एरियातून रात्री बेरात्री जर एखादा अनोळखी व्यक्ती एखादा वाटसरू जात असेल तर त्याला चोर समजून त्या संशयापोटी त्याला पकडलं जात आहे, विनाकारण मारहाण केली जात आहे. तर हा प्रकार चुकीचा आहे, अनुचित आहे. जर आपणास असा एखादा कोण व्यक्ती संशयित दिसला, आढळून आला, तुम्ही तात्काळ पोलिसांना फोन करा, डायल 112 तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आम्ही 6 मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचू, संबंधित संशयित इसमास ताब्यात घेऊ, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. मात्र कोणीही अशा व्यक्तींना मारहाण करणे, कायदा हातात घेणे हे अनुचित आहे. जर असं जर घडलं तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू. निदर्शनास आली की 4 लोकांना चोर समजून काही लोकांनी मारहाण केली. आम्ही त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्या फिर्यादीवरून 4 लोकांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. यामार्फत मी अजून पुन्हा एकदा सांगत आहे की विनाकारण एखाद्याला संशयावरून मारहाण करू नका. तुम्हाला कुठल्याही गोष्टीबद्दल संशय आला त्या व्यक्तीबद्दल पोलिसांना कळवा, पोलीस तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतील, पोलीस मदत तुम्हाला मिळेल, संबंधितावर कायदेशीर कारवाई केली जाईल. मात्र कोणी देखील कायदा हातात घेऊ नका.
सगळ्यात जवळचे आरोपी आपल्याकडे होते जनावर चोरीचा आरोपी.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
एक होणार जनावर चोरी. सगळ्यात जवळचे आरोपी कुठले? अकोल्याचे. आपली बुलेट.